ये इथे जेवायला.
नमस्कार मंडळी.
भरलेला पापलेट फॉर you.
भरलेला पापलेट फॉर you.
My God, square में.
आपल्याकडनं बिर्याणी मागवतात ना, फुल मागवली तर आम्ही याच्यामध्ये देतो. हे खरोखर चालवलंयस?
चल
सुपर बासमती.
सुपर बासमती. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर 9 दिवस शिर्डीचे व्लॉग, त्याच्यानंतर साखरपुडा आणि हल्दीचे व्लॉग बघितलेत. तर आज आपण आलोय बेलापूरमध्ये प्रणित दादाच्या मदतीसाठी. म्हणजेच जर तुम्ही प्रणित दादाचे व्लॉग बघत असाल तर त्याच्या Cloud Kitchen सुरू असते आणि त्याचं सगळं सामान वगैरे जे लागते ते घ्यायला आपण आता जाणार आहोत प्रणित दादासोबत. आता काय काय आहे ते बघूया. आणि आता प्रणित दादा सुद्धा आपला घ्यायला आलाय आपल्याला. नमस्कार,
Welcome welcome.
काय प्रणित दादा?
नवी मुंबईमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद आल्याबद्दल आमच्या मदतीसाठी.
Cloud Kitchen त्याचा सुरू आहे, पण आज आपण कुठं चाललोय मग?
पण चाललोय APMC ला क्लाउड किचनचे पदार्थ घेण्यासाठी.
हा, हॅलो,
हा, आणि मी आपल्या मित्राला फोन केला की ये माझ्या मदतीला, तर एका हाकेवरती नाही 4-5 फोन करायला लागले तेव्हा आलाय बघा. ये बस.
ओके चला.
हा हा, मराठी आहे.
मराठी आहेस तू? हा, Hiten Thakur vlogs टाका, Hiten Thakur vlogs.
काय? हा, Hiten Thakur.
Okay. बघ दादा, माझी ओळख आहे इथं.
म्हणून तुला सांगते, चार चौघात व्हिडिओ चालू करत जा.
हा,
मंडळी विचारते आणि फॉलो करते बघा.
thank you. चल, माझे 2 लाख.
2 लाख.
हा,
ये इथं जेवायला.
काय आणलास?
हे पापलेट भरीत आणि हे रायता.
हा, ओके. संडेच्या दिवशी उपास नाही आपला?
संडे नाही, आज मंडे आहे.
हा, मंडे मंडे, सॉरी.
तुझ्यासाठी स्पेशल मटन बिर्याणी.
मटन
लोक बोलतील मंडेला मटन खाते हो, तर हे व्हेज बिर्याणी आहे
नाही, व्हेज बिर्याणी हा आणण्यासाठी आणि दादासाठी एक बिर्याणी.
आणि सँडविच. हा हा, व्हेज आहे, व्हेज दाखव बघ, व्हेज.
व्हेज व्हेज आहे, Veg. Okay
या सर्वांनी जेवायला.
चला, आता आपण जेवून मग निघणार आहोत ना.
हा,
बघा, मस्त व्हेज बिर्याणी आणले, आता तीच आपण खायची आणि मग नंतर मग जायचं आहे ना दादा आपल्याला.
तुझ्यावर आहे ती शूटिंग.
हॅलो, नमस्कार मंडळी.
हॅलो, नमस्कार.
भरलेला पापलेट फॉर you.
भरलेला पापलेट फॉर you.
My God, square में.
हा हा, अनयला बघताय तुम्ही समोर. हॅलो, तिला मी ब्लॉग मध्ये खूप वेळा बघितलंय, पण आज नाही आपण भेटलेलो ना यात्रेमध्ये भेटलेलो, त्याच्यानंतर आता डायरेक्ट घरी.
हॅलो.
तू आज जेवणार नाही? येस,
या मी टिफिन घेऊन जाते.
चला तर मग आता बेलापूरशी निघलो आणि पोचलोय बघा वाशी APMC मध्ये. इकडची Cloud Kitchen साठी जे जे काय सामग्री दादाला पाहिजे ते आम्ही घेणार आहोत. काय घेतलंस दादा?
बासमती चावल बघतोय.
बासमती चावल बघतोय.
हा, व्हरायटी आहे त्याच्याकडे. हा हा, म्हणजे लॉंग ग्रेन असते ना, जे लांब बासमती चावल असते बिर्याणीसाठी, ते बेस्ट असते आपल्याला.
व्हरायटीज मध्ये, म्हणजे बिर्याणीसाठी आपले
जय माताजी.
90 रुपये किलो आहे.
90 रुपये केजी.
हा, आणि जर कमी घेतला तर 70, 60, 66, 76.
हा, बेस्ट कुठला असतो पण त्याचा
बेस्ट जेवढा लांब असेल तेवढा बेस्ट.
बिर्याणीसाठी. चला, इकडची फक्त आपण बासमती राईसच घेणार आहोत.
जे जे काय बासमती राईस आहे, खोबरा आहे, सुका खोबरा जाम महाग आहे, इथे 400 रुपये किलो आहे.
खोबरा, अरे बापरे.
ऑइल आहे भरपूर सारा, तुम्हाला म्हणजे होलसेल रेट मिळेल इथं.
अच्छा, ड्रायफ्रुट्स वगैरे पण आहेत बघा.
ड्राय फ्रुट्स पण आहेत बघा.
याला काय बोलतात दादा?
हे काय गोड गोड आहे जेली, काय बोलतात त्याला?
हा
ये
नाही, हा
मिक्स ड्राई फ्रूट बोलते हैं.
mix dry fruit, mix dry fruit.
mix dry fruit.
सही.
एक मी तुझ्या पिसक्या उचलीन, माना तो एक पॉकेट घेऊन दे.
माझ्या पिसक्या उचलीशील आणि काय घेऊन देऊ तुला?
हा, तो एक.
हे पाकिट दे भैया,
हा,
ये आ जाएगा अपने को 180 रुपये.
180 बघ दादा एवढं.
घे. आणि काय ड्राय फ्रूटच नाही, नुसतं गोड गोड खा.
या या,
आ जाएगा ना
फस गया.
हे काय
वो आगे করছে શનિવાર ચોક આવ્યો હતો ભૈયા એમ કે મગજમારી ન કરતો.
जाऊ दे दादा, कॅन्सल. एक बदाम.
नाही, जे पहिलं बोललास तेच.
હા,
चला तर आता जे जे काय दादाचे Cloud Kitchen साठी पाहिजे ते आम्ही घेतो. बासमती राईस आणि खोबरा आता बघितलं. बिर्याणीसाठी बासमती तांदूळ बघते बघा,
सुपर बासमती.
सुपर बासमती. यांचा काही वेगवेगळा भाव असतो.
हा, हे 90 रुपये, हे 76 रुपये. हा तांदूळ बघ कसा लांब आहे, है ना?
76 रुपये.
हा थोडा छोटा आहे. हे कैसा बनेगा, मतलब बासमती सारखाच बनेल ना?
बासमती दादा ते एक.
जर तुम्ही APMC मध्ये येताय तर इकडे होलसेल भावामध्ये जे काही डबे, पत्रवल्या, ग्लास आणि ते बघा ते दादाला जास्त लागतात पॅकिंग साठी, ते आता इकडे घ्यायला आले आपण पत्रवल्या वगैरे. काय घेतच दादा इथून?
आता हे जे बॉक्स आहेत ना, आता बिर्याणी मागवतात, वो नाही सर, वो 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 वाला बॉक्स बॉक्स हा
हा, हे वाला ब्लॅक कलर. हा,
750 का 100.
आता आपल्याकडनं बिर्याणी मागवतात ना, हा जर फुल मागवली तर आम्ही याच्यामध्ये देतो आणि अर्धा किलो असली तर याच्यामध्ये देतो.
अच्छा,
त्यासाठी आपल्याला बॉक्सेस लागतात. हे बघा.
हे सगळं होलसेल रेट मध्ये असते ना आपण जिथं आलोय आता?
हा म्हणजे एक नाही मिळत तुला,
एक नाही,
एक नाही मिळत
100 पीस किंवा हा
आता हे 50चं पॅकिंग केलं 50 भेटेल.
50 भेटेल.
50 भेटेल. याचा काय भाव आहे?
पाहिजे होता पिशव्यांपासून पॅकिंगचा जो सामान आहे तो आता सगळं आपण इकडची घेतलाय.
हाँ अभी डाल,
इधर देख, अभी तेरे को यूट्यूब पे डालेगा मैं, डालू ना
अभी उसमें खाना भी है वो सोच के डाल.
इसको भी.
हाँ सब वो सब.
क्या नाम है इसका? किरण. किरण जी.
हाँ
हे बघा, या साईडला चालू आहे. ही थाली आहे, दादाची थाली आहे, ती पिशवीमध्ये बसते का नाही पॅकिंग वगैरे साठी ते बघते. ये क्या भारी आहे होते एक.
चला शॉपिंग झाली आणि त्यांना बॅग उचलायला लावली बघा.
हा चला, गोण एक घेतला, अजून 2-3 गोणे आहेत ते आपण घ्यायला यायचे आहेत.
हे खरोखर चालवलीस?
चल आता काय रिक्षावरची चालू काय
झेब्रा क्रॉस वरतीच गाड्या लावतात बघ.
नको, तुमची गाडी आहे. हे काय?
काय माहिती.
चला चला निघाचा.
Let's go.
हा, तुम्ही पण APMC मार्केटला येताय, जर तुम्हाला असं होलसेल सामान जे आम्ही घेतलंय तसं तुम्ही इथे याल तर सगळं जे ग्लास डिश वगैरे पिशव्यांपासून सगळं भेटून जाईल. तर या नक्की APMC मार्केटला.
सर्व काय होलसेल भावामध्ये मिळतंय. इकडनं घेऊन तुमचा शॉप असेल तर भरपूर काही भरपूर पैसे कमवू शकता इकडनं.
हा
रेड बुल वरती किती 25 ते 30 रुपयाचा मार्जिन आहे, विचार करा.
चला. हा, आणि हेल वरती 13 रुपये.
11 ते 13.
हा.
ते दोनच आम्ही विचारले, आणखी माहिती काढाल तर भरपूर मार्जिन कमवू शकता तुम्ही.